एकतीस मार्च दोन हजार पंधरा रोजी या पीएमआरडीए ची स्थापना करण्यात आली. या पीएमआरडीए मध्ये थोडी तोडकी नव्हे तर जवळपास आठशे चौदा गावे होती व सहा हजार चौरस किलोमीटर एवढं मोठं क्षेत्र हे पीएमआरडीए चे अखत्यारीत घेण्यात आलं व या एवढ्या मोठ्या गावांचा विकास आराखडा तयार करण्याचं शिवधनुष्य या पीएमआरडीएच्या ऑथॉरिटीला पेलायचं होतं. चार ते पाच वर्ष पीएमआरडीए ऑथॉरिटीने काम करून ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये एक प्रारूप विकास आराखडा तयार केला व सर्वांसमोर प्रसिद्ध केला. त्या दिवशीपासूनच आराखड्याविषयी काही सकारात्मक, काही नकारात्मक असे व्ह्यूज बघायला मिळाले. तक्रारींचा तर पाऊस पडला. जवळपास सदुसष्ट हजार तक्रारी पीएमआरडीए ला तसेच राज्य सरकारला प्राप्त झाल्या. अनेक लोकांनी कोर्टात जाऊन पिटिशन दाखल केले. ही आराखडा रद्द करण्याची नामुष्की ही पीएमआरडीए ऑथॉरिटी तसेच राज्य सरकारवर का ओढावली? याचं सर्वात मोठं कारण आहे की जो पीएमआरडीए रिजन आहे, काम करायसाठी मनुष्यबळ होतं, तर हे मनुष्यबळ मुबलक नव्हतं. तर हे अतिशय तोडकं मनुष्यबळ हे पीएमआरडीए ला मिळालेलं होतं. तर त्यांनी केलं असं की महसूल खात्याचे आराखडे व नकाशे व गुगल मॅप अर्थ एकमेकांवर सुपर इम्पोज करून प्लॅन आराखडा त्यांनी तयार केला.